श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2023व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण तृतीया व चतुर्थी, शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/6/1996, बैठक क्रमांक 197. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज, या हितगुजातील पुढील भागाचं पठण मी करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या सनातन वैदिक धर्माची स्थापना साक्षात भगवंतानेच केलेली असल्याने धर्म हे ईश्वराचेच सगुण रूप म्हणजेच जिवंत रूप आहे. सामान्य माणसे धर्म म्हणजे कर्मकांड करीत राहणे असे समजतात, पण ते चूक आहे. कर्मकांड हे तसे पाहिले तर ते एक कर्तव्य आहे. ते कर्तव्य केल्यानेच धर्माचे रक्षण केले जाते व ईश्वर शक्तीची अनुभूती येऊ लागते. याचाच अर्थ कर्मकांड हे ईश्वरी शक्तीकडे जाण्याचा मार्ग आहे. त्यामुळेच या धर्माला जिवंत धर्म असे म्हटले जाते. आपल्या या धर्मातच दैवी सामर्थ्य अनुभवायला येत असते. हे महाभारत, रामायण इत्यादी ग्रंथातून सिद्ध झालेलेच आहे. प्रभू रामचंद्र व भगवान श्रीकृष्ण यांनी स्वतः येथे येऊन इतरांचे संरक्षण केलेले दिसून येते. त्यांना कोणीही शत्रू मारू शकलेला नाही. इतर पंथाचा विचार केला तर त्या प्रत्येक पंथाच्या संस्थापकांची हत्या झालेली दिसून येते व त्यामुळेच आपल्या श्रद्धा त्या शक्तीवर व त्या शक्तीने स्थापन केलेल्या धर्मावर चिरंतन राहिलेल्या आहेत. श्री माणिक प्रभूंच्या बाबतीतही असाच वैशिष्ट्यपूर्ण प्रकार घडला होता. श्री माणिक प्रभू हे नित्य सर्व पंथीयांना जेवण देत असत. एकदा इतर पंथीयांनी त्यांना जेवण देण्याची इच्छा प्रकट केली, ती त्यांनी मान्य केली. परंतु इतर पंथीयांनी त्यांना जे जेवणाचे ताट झाकून आणले होते त्यात मांस मटण आणले होते. श्री माणिक प्रभूंनी ते अन्न शुद्ध होण्यासाठी त्या ताटावर पाणी शिंपडले, तेव्हा त्या ताटातील पदार्थांची गुलाबाची फुले झाली. हे फक्त या धर्मातच घडल्याचे दिसून येते. माझे श्रीगुरूंनी म्हणजेच श्री नृसिंह सरस्वतींनी 60 वर्षांच्या वृद्धेला प्रथम कन्या व नंतर पुत्रही दिल्याचे तुम्हाला माहीतच आहे. मी सुद्धा तसेच 60 वर्षापर्यंतच्या पात्र व्यक्तीला ते देऊ शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. आपल्या या धर्माचे वैशिष्ट्य म्हणजे येथेच फक्त न्याय व नीती एकत्र दिसून येतात.
तसेच केवळ आपल्या या धर्मातच मूर्ती व मूर्तिपूजा दिसून येते. इतर पंथीयांमध्ये तसेच परदेशामध्ये भोगवादामध्ये मूर्तिपूजेचे अडथळे येत असतात, त्यामुळे ती माणसे मूर्तीलाच मानत नाहीत. मूर्ती नाही म्हणून त्यांच्याकडे मंदिरही दिसून येत नाहीत, कारण
आपण मूर्तीला मानत असल्याने मूर्तीपूजेमुळे समाजावर बंधने येत असतात.
त्यामुळेच आपल्याकडे घरोघरी व मंदिरातूनही मूर्ती स्थापन करून पूजा केल्या जातात. मूर्तीपूजा करण्यासाठी पात्रता व मनोधैर्य लागत असते व ते सर्वांपाशी नसते. आता आपली मंदिरे पाहून भोगवादी पंथीयांनी त्यांच्या पंथीयांसाठी व जमातीसाठी मंदिरासमान वास्तू बांधायला सुरुवात केली आहे व त्या वास्तूत आठवड्यातून एक दिवस तेही जाऊ लागले आहेत. तसेच ती माणसे आता आपल्याप्रमाणे त्यांच्या पंथांच्या संस्थापकांच्या प्रतिमा गळ्यातील लॉकेटमध्ये घालू लागले आहेत. या सर्वामागे मनावर नियंत्रण राहावे हाच उद्देश आहे. अशा प्रकारे आचरण केल्याने मनुष्य जगायला लायक होतो, नाहीतर मनावर संयम न राहिल्यास मनुष्य जीवनातील सर्व मर्यादा ओलांडून त्याची पावले वाकडी पडू लागतात व समाज हळूहळू ऱ्हासाकडे जाऊ लागतो. या सर्व दूरवरच्या गोष्टींचा विचार आपल्या पूर्वजांनी आधीच केलेला दिसून येतो. म्हणूनच आपण उत्तम धर्माचरण करणे आवश्यक असते. उत्तम धर्माचरणाने मनुष्याच्या मनाला स्थिरता येते आणि स्थिरता आली की जीवनातील दुःखे हलकी होतात व बुद्धिभेद होत नाही. बुद्धिभेद एकदा झाला की मनुष्याला द्वैत भावना येऊ लागते. म्हणूनच मनाची स्थिरता कायम राहण्यासाठी सर्वांनी सदैव जागृत राहावे व धर्माचरण करत राहावे. तुम्ही जर गुरु व शिष्य या नात्याचा विचार केला तर
आजपर्यंत समर्थ श्री रामदास व कल्याण, श्री निवृत्तीनाथ व श्री ज्ञानदेव व रामकृष्ण परमहंस व विवेकानंद अशा अनेक गुरु शिष्यांच्या आदर्श व प्रसिद्ध जोड्या होऊन गेल्या आहेत.
त्यासाठी गुरु व शिष्य हे दोन्ही जवळजवळ सारख्याच पात्रतेचे म्हणजे उच्च दर्जाचे असावे लागतात. शिष्य जेव्हा संपूर्ण गुरुमय होऊन जातो, म्हणजेच गुरुचरणी शरण जाऊन गुरूंच्या कार्यात सर्वस्वी सहभागी होऊन जातो, तेव्हाच हे असे घडू शकते. शिष्याचे वागणे सदैव लीन असावे. गुरूंचा शब्द खाली पडू न देण्यातच त्याचे कसब असते. गुरूंचा शब्द कधीच खोटा होणार नाही असा परिपक्व मनाचा भाग ठेवल्यावरच गुरु त्याच्यावर लवकर कृपा करतात. परंतु त्याची श्रद्धा थोडीशी डळमळीत झाली तर त्याच्यावर गुरुकृपा होण्यास खूप कालावधी लागतो. शिष्य योग्य पात्रतेचा झाल्यावर गुरु त्याच्यावर कृपा करतच असतात. त्या कृपेने कोणाला संतान होते तर काहींना त्यांच्या जीवनातील इतर आवश्यक आनंददायक गोष्टी घडून येतात. जे अतिशय भाग्यवान शिष्य असतात त्यांना ईश्वरी अनुभूतीही प्राप्त होत असते. ईश्वरी अनुभूती भक्ताला, शिष्याला त्याच्या जीवनात गुरुकृपेने अंतकाळापर्यंत केव्हाही आली तरी तो भक्त शिष्य भाग्यवानच समजावा. तुम्ही बँकेत जेवढे पैसे ठेवाल तेवढे पैसे बँकेने तुम्हाला परत द्यावे लागतात. तसेच तुमचे जेवढे भाव असतील त्याप्रमाणे गुरूंना तुमच्यावर कृपा करावीच लागते. तेव्हा त्यासाठी तुम्ही भक्तांनी ईश्वरी शक्तीच्या सेवेत तसेच तिच्या चिंतनात सदैव मग्न राहणे आवश्यकच आहे. भक्ताची पात्रता वाढल्यावर भगवंतच त्याला जे पाहिजे असते किंवा ज्याची त्याला पुढे आवश्यकता असते ते ते न मागता योग्य वेळी पुरवीत असतातच. हलवायाच्या दुकानात गिराईक जे मागेल तेच तो देत असतो, तसेच येथेही अनुभवास येते. भक्त जेव्हा निःसंशय होऊन सेवा कर्तव्य करू लागतो व पूर्णपणे शरण येतो आणि भक्तीने व्याकुळ होतो तेव्हाच
गुरु त्या भक्ताला जे हवे असेल ते त्याच्या मनाप्रमाणे देत असतात.
काही वेळेला तर नियतीच्या विरुद्ध जाऊनही गुरु त्यांच्या शिष्यांची दुखणी संपवून त्यांना आनंदात ठेवतात व ती दुखणी स्वतः भोगून संपवतात.
या मार्गात जसे अनेक भक्त स्वतःच्या उद्धारासाठी गुरूंच्या चरणी येत असतात, तसेच काहीजण मात्र स्वतःचा नाशही करून घ्यायला येत असतात.
त्यामुळेच त्या व्यक्तींकडून गुरुद्रोहाचे अपराध घडले जातात. हे घडू नये म्हणून सर्वांनी सावधच असावे. गुरुचरणांपाशी स्थिर राहून सेवा केल्याने भक्तांच्या मनाचे विकार नाहीसे होतात व नामस्मरणासारख्या उपासनेने ईश्वराच्या नावाचा छंद भक्तांना लागतो. त्यामुळे भक्ताचा उद्धारच होत असतो. इतर छंदांमुळे मनुष्याची केवळ करमणूक होत असते
व त्यामुळे शक्ती व वेळ यांचे नुकसानच होते.
गुरूंच्या आशीर्वादांचा ज्यांनी ज्यांनी फायदा घेतलेला दिसून येतो त्या सर्वांनी गुरुसेवेत व गुरुकार्यामध्ये सहभागी होणे आवश्यकच असते. तुम्ही सुद्धा सर्वांनी या गोष्टीचा विचार आता केला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.